गुजरातमध्ये अहमदाबादहून लंडनसाठी जाणारं हे विमान कोसळलं आणि 200हून अधिक लोकांचा जीव गेलाय. विमानाने 1 वाजून 34 मिनिटांनी टेक ऑफ केलं. नियमित वेळेपेक्षा 15 ते 20 मिनिटं विमान उशिराने आकाशात झेपावलं. 10 तासाचा प्रवास करून हे विमान लंडनला पोहोचणार होतं, पण टेक ऑफ केल्यानंतर काही मिनिटात ते खाली कोसळलं. त्या दरम्यान विमानात बऱ्याच गोष्टी घडल्या. मिळालेल्या माहितीनुसार विमानात 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर होते. त्यात 50हून अधिक प्रवासी हे परदेशी नागरिक सुद्धा होते. एअर इंडियाच्या AI 171 विमान आकाश झेपावल्यानंतर साधारण 650 फूट उंचीवर ते गेलं. हवाईपट्टीपासून जिथे विमान कोसळलं हे अंतर साधारणतः 4 ते 5 किलोमीटरचं आहे. त्यामुळे टेकऑफचा स्पीड पाहता हे विमान उड्डाण केल्यानंतर केवळ एका मिनिटात खाली कोसळलं. याच एका मिनिटात विमानाच्या पायलटने मे डे कॉल दिला होता. मेडे कॉल म्हणजे विमान किंवा जहाजांमध्ये अति आपत्कालीन परिस्थितीमध्ये धोक्याचा इशारा दिला जातो. कंट्रोल रूम तसेच प्रवाशांना या धोक्याची माहिती दिली जाते. तोच मेडे कॉल पायलटने दिला होता. मात्र त्यानंतर एका मिनिटात विमान कोसळलं. विमानाचा व्हिडिओ पाहिला तर विमान आकाशात झेपावण्याचा प्रयत्न हा पायलटकडून होताना दिसतोय, मात्र तो प्रयत्न अयशस्वी झाला आणि विमान खाली पडलं. टेक ऑफ नंतर विमानाचं इंजिन फेल झालं, त्यामुळे पायलटकडे केवळ एका मिनिटाचाच वेळ होता. परंतु विमान एवढ्या कमी उंचीवर होतं की पायलटही काही करू शकला नाही. पायलटने प्रयत्न केलेले दिसत आहेत, पण ते मात्र यशस्वी होऊ शकले नाही आणि विमान झाडांवर आदळलं आणि मोठा अपघात झाला. विमान कोसळताच भले मोठे आगीचे आणि धुरांचे लोळ उठले. ते एवढे होते की अहमदाबादमध्ये 2 किलोमीटरवरून ते दिसत होते. ज्या इमारतीवर हे विमान कोसळलं त्या इमारती जळून खाक झाल्या आहेत. इमारतींच्या परिसरात वाहनही जळून खाक झाली आहेत. विमानाचा पाठीमागचा भाग खाली झुकल्याने तो झाडांवर आदळला आणि नंतर इमारतीच्या छतांवर आदळला. त्यामुळे विमानाला आग लागली. इंधनही जास्त असल्यामुळे मोठा स्फोट झाला. एअरपोर्ट जवळ असलेल्या मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये हे विमान कोसळलं. त्यात काही डॉक्टर्स आणि विद्यार्थीही जखमी झाले आहेत. तसेच ज्या इमारतीवर ते कोसळलं तिथे अनेक डॉक्टर्स हे जेवण करत होते. त्यामुळे विमान प्रवाशांसह काही स्थानिकांचीही जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. एअर इंडियाचं बोईंग 787 ड्रीम लायनर हे एक मोठं विमान आहे. हे 11 वर्ष जुनं विमान आहे. गुरुवारी दुपारी 1:30 वाजता उड्डाण करण्यापूर्वी ते धावपट्टीच्या मध्यभागी होतं. दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी ते धावपट्टीच्या शेवटी होतं, म्हणजेच त्याने टेक ऑफ केला होता. त्यानंतरच हा अपघात झाला. विमानाने उड्डाण घेतलं त्यावेळी त्याची उंची ही 625 फूट होती आणि तिथेच त्याने सिग्नल गमावला. विमानतळ समुद्रसपाटीपासून सुमारे 200 फूट उंचीवर आहे, म्हणजे विमान विमानतळापासून सुमारे 400 फूट उंचीवर उड्डाण केल्यानंतर पोहोचलं होतं. विमानाचा सिग्नल सुमारे 8 मिनिटं सक्रिय होता आणि त्यानंतर विमान कोसळलं अशी माहिती मिळते. तज्ज्ञांनुसार हे विमान उंचीवर असतं तर वाचवण्यासाठी पायलटला वेळ मिळाला असता. हे विमान समुद्रसपाटीपासून 625 फूट होतं.
जर ते 35,000 फूट उंचीवर असतं तर क्रू मेंबर्सना परिस्थिती हाताळण्यासाठी अधिक वेळ मिळाला असता, असे बोललं जात आहे. लँडिंग गिअर व्यवस्थित बंद झालं नसावं, कारण एक चाक इमारतीत अडकलेलं दिसतंय. याचा अर्थ विमानातील संतुलन बिघाडामुळे हा अपघात झाला असावा, असा अंदाजही आता तज्ज्ञांकडून व्यक्त केला जातोय. आता चौकशीनंतरच या अपघाताची कारणं समोर येऊ शकतात. मात्र एकूणच व्हिडिओ पाहिला तर पायलटने प्रयत्न केलेले दिसत आहेत, मात्र प्रयत्न यशस्वी होऊ शकले नाही आणि हा अपघात झाला असंही समोर येत आहे. एकूणच या अपघाताविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.